संपूर्ण जगभरामध्ये ट्रॅफिकची समस्या ही उद्भवलेली आहे. ट्रॅफिकची समस्या नेमकी किती गंभीर आहे, वाहनांच्या खरेदीला कोणती मर्यादा आहे का, त्याचे काही परिणाम होतात का, या सगळ्या गोष्टीचा कोणी विचार केलेला आहे का, आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दोन चाकी वाहनांची संख्या इतकी जास्त आहे की जगातील प्रत्येक शहरामध्ये रस्त्यावर ताण निर्माण होत आहे. आता दोन चाकी म्हणजे फक्त टू व्हीलरबद्दल आपण बोलणार नाहीत, तर जी काही वाहनं आहेत मग त्याच्यामध्ये चार चाकी वाहनांचा समावेश आहे. या प्रत्येक वाहनाबद्दल, ट्रॅफिकबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. एकट्या भारतामध्ये सुमारे 35 कोटीहून अधिक वाहनं असताना ट्रॅफिकचं नियोजन, प्रवाह आणि वाहतुकीची सुरक्षितता याचा त्याच्यावर मोठा परिणाम होतो किंवा ताण येत आहे. यातून वायू प्रदूषण आणि ध्वनी प्रदूषणाची समस्या अधिक तीव्र होत आहे. आता ही समस्या तीव्र होत चाललेली आहे. शहर किंवा अपेक्षित वाढ ही नेमकं येणाऱ्या काळामध्ये किती होणार आहे, महाराष्ट्रात एकूण किती वाहनं आहेत, टू व्हीलर, फोर व्हीलर आणि त्यामुळे ट्रॅफिकची समस्या नेमकी कशी निर्माण होत आहे, वाहनांचा पोल्युशनमध्ये म्हणजेच एअर पोल्युशनमध्ये किती हिस्सा आहे, एअर पोल्युशन, नॉईज पोल्युशन, वाहनांसाठी किंवा रस्ते करावं लागत आहेत, या सगळ्या गोष्टीचा पर्यावरणावर याचा नेमका काय परिणाम होतो, रस्ते करताना किती झाडे तोडावी लागतात, रोज भारताला या वाहनांमुळे किती प्रमाणामध्ये पेट्रोल आणि डिझेल लागतं, पब्लिक ट्रान्सपोर्ट जर वाढवलं तर त्यामुळे ही समस्या सुटणार आहे का, रस्त्यावर दरवर्षी किती खर्च केला जातो, पेट्रोल डिझेल म्हणजेच पेट्रोल आणि डिझेलवर किती खर्च केला जातो किंवा भारतामध्ये तो किती खर्च होतो.
नोंदणी भारतामध्ये
सुमारे नोंदणीकृत वाहनांची जर संख्या आपण पाहिली, चार चाकी आणि दोन चाकी, तर त्याच्या सध्याच्या अंदाजानुसार एकूण वाहनांची संख्या ही मार्च 2022पर्यंत एकूण नोंदणीकृत जी वाहनं आहेत ती सुमारे 35 कोटी 40 लाख इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये होती. यात दोन चाकी वाहनं, मोटरसायकली, स्कूटी म्हणजेच 26 कोटी 30 लाख इतके होती आणि चार चाकी वाहनं, कार, जीप, टॅक्सी इत्यादी ही 4 कोटी 90 लाख इथपर्यंत होती. उर्वरित वाहनं म्हणजेच 4 कोटी 16 लाख, ज्यात मालवाहक, गुड व्हेकल्स, बसेस, टॅक्सी इत्यादी वर्गातील वाहनांचा समावेश आहे. आता या सगळ्याचा पर्यावरणीय नुकसानावर काय परिणाम होतो किंवा पर्यावरणाचं कसं नुकसान होतं, तर वाहतुकीसाठी रस्ते करणं, उड्डाणपूल बांधणं यासाठी झाडे तोडली जातात. अनेक हरितपट्ट्या वाहतूक प्रकल्पांसाठी नष्ट झालेल्या आहेत. त्यामुळे शहराचे तापमान हे दिवसेंदिवस वाढत आहे, म्हणजे प्रजननमान घटत आहे आणि जैवविविधतासुद्धा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नष्ट होत चाललेली आहे. आता ट्रॅफिकची समस्या निर्माण होत आहे. दुचाकी सुमारे 70% दुचाकी आणि चारचाकी वाहनांची संख्या ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. रस्त्यावर त्याचा ताण निर्माण होत आहे. रस्त्याचा सुद्धा आता तुटवडा जाणवायला लागलेला आहे. चुकीची पार्किंग, सिग्नल नियम न पाळणं यातून म्हणजे ट्रॅफिक जाम होते, हॉर्नची तीव्रता यातून सुद्धा वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण अशा समस्या निर्माण होतात. आता वायू प्रदूषणाबद्दल बोलायचं झालं तर NOx म्हणजेच PM 2.5 आणि ध्वनी प्रदूषण वाढते. तसेच वेळ, इंधन आणि ऊर्जा याच्यामुळं वाचत नाही. ट्रॅफिकमध्ये आपल्याला दिवसेंदिवस तासन तास अडकावं लागतं. वाहनांचा म्हणजे प्रदूषणामध्ये नेमका किती वाटा आहे, तर नुसत्या वाहनांमुळे जर उदाहरण घ्यायचं झालं तर मुंबई कार्बन उत्सर्जनात लघु वाहनांची भूमिका जवळपास 38% म्हणजे हिवाळ्यामध्येही या वाहनांची किंवा हिवाळ्याच्या हंगामात ही संख्या आणखीन वाढते. देशात पेट्रोलवरील 99%, डिझेलवरील अंदाजे 80% इतका वापर वाहतूक क्षेत्रात होतो. म्हणजेच देशाच्या जे आत्ता जे सांगितलं त्याप्रमाणे पेट्रोल आणि डिझेलवर इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा वापर होतो. रस्त्याचा विस्तार आणि झाडं तोडणं ही सुद्धा एक या ट्रॅफिकमुळं प्रमुख समस्या बनत चाललेली आहे. कारण की दिवसेंदिवस ट्रॅफिक वाढत आहे आणि ट्रॅफिक वाढल्यामुळं रस्त्याची रुंदी जी आहे ती वाढवावी लागते. रस्त्याची रुंदी वाढवण्यासाठी सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये खर्च येतो. मग नवीन ठिकाणाहून रस्ता नेण्यासाठी त्या ठिकाणी जी झाडं आहेत किंवा जी शेती आहे, जी वस्ती आहे त्यातून हे रस्ते जातात. मग हळूहळू त्या ठिकाणचे जे हरित पट्टे आहेत की आपण ज्याला ग्रीन बेल्ट म्हणतो अशा ठिकाणी म्हणजे जी झाडं आहेत ती झाडंसुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये तोडावी लागतात. आता महाराष्ट्रात राष्ट्रीय आणि राज्य महामार्गाचं जवळपास जे जाळं आहे ते 2.67 लाख किमी रस्ते आहेत. मोठ्या प्रमाणात म्हणजेच हरितवारण कमी होत आहे, म्हणजेच हरित जे भाग आहे तो सुद्धा कमी होत आहे. कार्बन शोषण कमी होत आहे किंवा कमी होत जात आहे. यामुळे वाहनांमुळे होणारे वायू प्रदूषण म्हणजेच वाहने जाळणाऱ्या पेट्रोल आणि डिझेल इंधनानंतर वातावरणात हानिकारक आणि धुलीकरण सोडतात. त्यामुळे शहरात वायू प्रदूषणाचा सर्वात मोठा स्रोत हा रस्त्यावरील वाहतुकीतून तयार होतो. कार्बन मोनॉक्साईड म्हणजेच CO हे वायू वाहनांच्या एकूण कार्बन मोनॉक्साईड उत्सर्जनात सर्वाधिक जास्त आहेत. म्हणजे नायट्रोजन ऑक्साईड म्हणजेच NOx उच्च तापमानावर इंजिनमध्ये आणि वाहने चालवताना उत्सर्जित होतात. हे श्वसनविकार म्हणजेच दमा, सर्दी, डोळे चुरचुरे यासारख्या आरोग्याच्या समस्यासुद्धा वाहनांची संख्या किंवा सतत वाहनांच्या सहवासात राहिल्यामुळं किंवा त्यांच्या होणाऱ्या वायू प्रदूषणामधून निर्माण होतात. आता सल्फर डायऑक्साईड म्हणजेच SO2 जीवाश्म इंधन जळल्यामुळे विशेषतः डिझेलमध्ये ते मोठ्या प्रमाणामध्ये आढळते. कार्बन डायऑक्साईड म्हणजेच CO2 हा हरितगृह वायू वाहनांमधून मोठ्या प्रमाणामध्ये वातावरणामध्ये जातो आणि हवामान बदलते. याचं मुख्य कारण म्हणजे पर्टिक्युलेट मॅटर म्हणजेच PM10 आणि PM2.5 म्हणजेच धुलीकरण, सूक्ष्मकण जे फुफ्फुसांमध्ये पोहोचतात, धुके, श्वसन विकार आणि दीर्घकालीन आजार या सगळ्या गोष्टीमुळे उद्भवण्याची शक्यता असते किंवा ते उद्भवतात. वाहन प्रदूषणाचा मानवी जीवनावर मोठा परिणाम होतो. दीर्घकाळ संपर्कात राहिल्यास दमा, हृदयरोग किंवा फुफ्फुसांचे आजार किंवा कर्करोग यासारख्या गंभीर आजारांच्या समस्या किंवा त्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेल्या आहेत. विशेषतः बालक, वयोवृद्ध आणि ज्यांना आधीच श्वसनाचा विकार आहे त्यांच्या आरोग्यावर याचा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजेच तीव्र म्हणजे लवकरात लवकर याचा परिणाम पडतो. इंधनाचा आणि वाहनाचा देखील मोठा प्रभाव या सगळ्या गोष्टीवर पडत असतो. त्यातली त्यात अधिक भर म्हणून जुनी डिझेलवर चालणारी जी वाहनं आहेत, अतिभार वाहणारी वाहनं जी आहेत अधिक प्रदूषण करतात. म्हणजे प्रदूषणात या सगळ्या गोष्टीमुळे जुनी जी वाहनं आहेत त्यामुळे आणखीन जास्त भर पडतो. ही वाहनं योग्य प्रमाणात किंवा कॅटॅलिटिक कन्व्हर्शनशिवाय वापरली जातात, जी प्रदूषणाचे किंवा प्रदूषकाचे प्रमाण वाढवतात. म्हणजे यामुळे जुनी वाहनं वापरल्यामुळे प्रदूषणसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढतं. इलेक्ट्रॉनिक CNG किंवा हायब्रिड वाहनांचा वापर वाढवणं म्हणजेच वाहनांची नियमित तपासणी आणि देखभाल करणं याने निश्चितच काही प्रमाणामध्ये फरक पडेल, परंतु हा कायमस्वरूपीचा उपाय नाही. जरी इलेक्ट्रिक व्हेकल आल्या पर्याय म्हणून, आज संपूर्ण जग इलेक्ट्रिक व्हेकलकडे पाहत आहे डिझेल आणि पेट्रोलला पर्याय म्हणून. याच्यामधून जो कार्बन उत्सर्जन होतं त्याला पर्याय मिळेल, परंतु यातून फक्त 15%च्या आसपास प्रदूषण कमी होणार आहे. परंतु गाडीच्या चालण्यातून, घर्षणातून जे टायरचं जे प्रदूषण होतं, बारीक बारीक पार्टिकल्स जे उडतात त्याच्यावर हा पर्याय नसणार आहे. त्याच्यामुळं जुन्या वाहनांना, भरपूर प्रदूषण करणाऱ्या वाहनांचा उपयोग हा कमी करणं किंवा त्यांना मोडीत काढणं हे सुद्धा गरजेचं आहे. सार्वजनिक वाहतुकीचा जास्तीत जास्त वापर करणं म्हणजेच पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर करणं ही काळाची गरज आहे. आता वाहनांमुळे फक्त एअर पोल्युशनच होतं का? तर नाही. नेमकं काय काय होतं? वाहनांमुळे ध्वनी प्रदूषण देखील मोठ्या प्रमाणामध्ये होतं. म्हणजेच काय, तर वाहने आणि रस्त्याच्या वाहतुकीमुळे निर्माण होणारा अत्यधिक आवाज जो मानवी आरोग्यास आणि पर्यावरणास हानिकारक असतो. आता शहरांमध्ये ध्वनी प्रदूषणाचा सर्वात मोठा स्रोत रस्त्यावरील वाहतूक आहे. यात कार, बस, ट्रक, मोटरसायकल यांचे इंजन, हॉर्न आणि एक्झॉस्ट सिस्टीममधून होणारा तीव्र आवाज या सगळ्या गोष्टींचा समावेश आहे. आता या सगळ्यांचे मुख्य परिणाम म्हणजेच नेमकं काय, तर मानसिक तणाव आणि झोपेचा विकार, सततच्या आवाजामुळे निद्रा अभाव, चिडचिड, एकाग्रता आणि या सगळ्यांचा अभाव म्हणजेच कानाचे आजार आणि श्रवणशक्तीसुद्धा कमी होते. सतत तीव्र आवाजामुळे काही लोकांना हेअरिंग लॉस म्हणजेच बहिरं होण्याचा प्रॉब्लेम देखील चालू होतो किंवा ती समस्या निर्माण होते. आता कानातील इतर समस्यासुद्धा याच्यामुळे येऊ शकतात. सततच्या आवाजामुळे राहिल्यामुळे हृदयविकाराचा धोका हा अधिक प्रमाणामध्ये किंवा दीर्घकालीन ध्वनिप्रदूषणात राहिल्यामुळे रक्तदाब वाढणे, हृदयविकाराच्या प्रमाणामध्ये वाढ होणे किंवा विद्यार्थ्यांवर याचा परिणाम होतो. आता अभ्यासात व्यत्यय आल्यामुळे स्मरणशक्ती कमी होणे आणि इतर मानसिक आणि शारीरिक विकार, डोकेदुखी, चिडचिड, थकवा, भीती, चिंता इत्यादी समस्या या ध्वनी प्रदूषणामुळे किंवा ट्रॅफिकच्या आवाजामुळे निर्माण होतात. आता ट्रॅफिकमध्ये अडकून राहिल्यामुळे मानसिक तणाव वाढतो आणि कामाचे जो प्रेशर आहे तो ट्रॅफिकचा ताण प्लस मानसिक आरोग्याची बिघाड आणि रस्त्यावर गैरवर्तन, वाद किंवा वाद होतात किंवा अपघातात याचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. आता इंधनाचा अपव्यय म्हणजे काय? इंधन मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिकमध्ये जाम सतत चालू असतो, मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक लागलेली असते, त्यामध्ये आपली गाडी सतत चालू असते आणि ती चालू असल्यामुळे इंधनाचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर होतो. पेट्रोल डिझेलचा व्यर्थ वापर होतो, अपव्यय होतो. म्हणजेच काय, तर मोठ्या शहरांमध्ये दररोज हजारो लिटर इंधन हे वाहतुकीच्या अडकून म्हणजे वाहतुकीमध्ये ट्रॅफिकमध्ये लागून हे इंधन फुकट वाया जातं. यामुळे घर खर्च वाढतो आणि देशाचा इंधन आयात खर्च हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढतो. पुणे, मुंबईसारख्या शहरामध्ये म्हणजेच मेट्रो सिटीमध्ये ट्रॅफिक समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चाललेली आहे. आता ट्रॅफिकची कारणं म्हणजे वाहनांची संख्या. आता वाहनांची संख्या प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. मुंबईत दररोज 10 लाखाहून अधिक वाहनं रस्त्यावर असतात. पुण्यात 2023पर्यंत सुमारे 45 लाख वाहनांची नोंदणीकृत, त्यातील 70% टू व्हीलर वाहनं होती. तर भारतातील नोंदणीकृत वाहनं ही म्हणजेच चार चाकी आणि दोन चाकी म्हणजे टू व्हीलर आणि फोर व्हीलर. सध्याच्या अंदाजानुसार एकूण वाहनांची जी संख्या आहे ती मार्च 2022पर्यंत एकूण नोंदणीकृत वाहनं जी आहेत ती 35 कोटी 40 लाख इतकी जास्त आहेत. यात दोन चाकी वाहनं आहेत, मोटरसायकल, स्कूटी इत्यादी वाहनांचा समावेश आहे. तर टू व्हीलर वाहनं जी आहेत ती 26 कोटी 30 लाख इतके आहेत. तर चार चाकी म्हणजेच कार, जीप, टॅक्सी इत्यादी जी वाहनं आहेत ती जवळजवळ 4 कोटी 90 लाख इतके आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त उर्वरित म्हणजेच अंदाजे सुमारे 4 कोटी 16 लाख, ज्यात मालवाहतूक करणारे म्हणजे गुड व्हेकल्स, बसेस, टॅक्सी इतर वर्गाच्या वाहनांचा याच्यामध्ये समावेश होतो. आता महाराष्ट्रातील वाहनांची एकूण संख्या किंवा नोंदणीकृत वाहनं ही 2024-25पर्यंत म्हणजे 2024 आणि 25मध्ये राज्यात सुमारे 4 कोटी 95 लाख वाहनांची नोंदणीकृत वाहनं होती, ज्यात मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक, संभाजीनगर यासारख्या मोठमोठ्या शहरांचा समावेश होता. आता 2024मध्ये नवीन नोंदणीकृत एकूण 28,79,000 नवी वाहनं, ज्यात 20,50,000 इतकी दुचाकी वाहनं होती. सुमारे 4.5 लाख कार म्हणजेच चार चाकी. या सगळ्यांवर पैसा किती खर्च होतो किंवा याच्यामध्ये याला डिझेल, पेट्रोल म्हणजे भारतामध्ये एका दिवसाला वाहतुकीसाठी वापरल्या जाणाऱ्या पेट्रोल व डिझेलवर अंदाजे खर्च किती होत असेल, तर दैनंदिन इंधन वापर म्हणजे सरकारच्या अधिकृत आकडेवारीनुसार PPAC म्हणजेच सरकारची जी अधिकृत आकडेवारी आहे त्याच्यानुसार पेट्रोल सुमारे 5 दशलक्ष बॅरल म्हणजे दिवसाला म्हणजे अंदाजे 8.2 कोटी लिटर प्रति दिवसाला इतकं जास्त आपल्याला पेट्रोल लागतं. तर डिझेल सुमारे 13.7 दशलक्ष बॅरल म्हणजेच प्रति दिवसाला याचा अंदाज जर घ्यायचा झाला तर अंदाजे 21.9 कोटी लिटर प्रति दिवसाचा हा वापर आहे. आता ह्या इतका प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये इंधनाचा वापर आहे. दैनंदिन किमतीचे अनुमान आजच्या सरासरी म्हणजे या सगळ्या इंधनाचा वापरचा जर अनुमान घेतला, डिझेल आणि पेट्रोल हे दिवसाला नेमकं किती मोठ्या प्रमाणामध्ये वापरलं जातं, तर पेट्रोल सर्वसाधारणपणे दिवसाला इंधनाचा खर्च अंदाजे 100 रुपये लिटर जर सरासरी आपण रेट पकडला तर पेट्रोल 90 आणि डिझेल 100 असं जर धरून आपण याची गणना केली तर पेट्रोलचा जो खर्च होतो तो सुमारे म्हणजेच 8.2 कोटी गुणिले 100 हा डिझेलचा खर्च, म्हणजे 8.2 कोटी गुणिले सॉरी हा पेट्रोलचा खर्च आहे 8.2 कोटी गुणिले 100 म्हणजेच 8,200 करोड रुपये हा फक्त एका दिवसाचा पेट्रोलचा खर्च आहे.
तर डिझेलवर जो खर्च होतो तो 21.9 कोटी, म्हणजेच 21.9 कोटी गुणिले 90 याच्या म्हणजेच काय तर 19,710 करोड रुपये इतका प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये खर्च होतो. आता याची एकूण जर बेरीज केली तर 8,200 करोड प्लस 19,710 करोड म्हणजेच 27,910 करोड ते 28,000, म्हणजे इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे 28,000 करोड रुपयांपर्यंत प्रति दिवसाचा हा फक्त पेट्रोल आणि डिझेल भारताचा एका दिवसाचा खर्च आहे. या सगळ्यावर उपाय काय तर पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये सुधारणा करणे, बस व्यवस्था, मेट्रो सेवा हे अधिक मोठ्या प्रमाणामध्ये विस्तारित करणे, कार पुलिंग, सायकलला किंवा सायकल वापराला प्रोत्साहन देणे, जास्तीत जास्त पब्लिक ट्रान्सपोर्ट आणि जास्तीत जास्त लोक एका वाहनाने प्रवास करतील अशा व्यवस्थेला प्रोत्साहन देणं. उदाहरणार्थ रेल्वे, बस. थोडक्यात जर सांगायचं झालं तर साध्या भाषेमध्ये पब्लिक ट्रान्सपोर्ट म्हणजेच रस्त्यावरील ट्रॅफिकची जी समस्या आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये सुटेल. याच्यामुळं प्रदूषणसुद्धा कमी करण्यास मदत होईल आणि माणसाचं आरोग्यही व्यवस्थित राहील. आपण जर समजा इलेक्ट्रॉनिक वाहनांचा विचार केला तर इलेक्ट्रॉनिक वाहनामध्ये जो गाडीतून कार्बन डायऑक्साईड निघतो किंवा कार्बन उत्सर्जन होतं त्याचं प्रमाण निश्चितच कमी होईल, पण याचं जे प्रमाण आहे ते 15% आहे. सगळ्यात जास्त जर प्रदूषण होत असेल तर ते गाडीच्या टायरामुळं, रस्त्यावर जे गाडीचे टायर घासतात. आता आपण पाहिलं की जवळजवळ भारतामध्येच 2022च्या अनुसार म्हणजे 35 कोटीपेक्षा अधिक वाहनं फोर व्हीलर, टू व्हीलर मिळून जी आहेत आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाहनं दररोज भारतामध्ये चालतात. एकट्या मुंबईमध्ये 10 लाखाहून अधिक वाहनं रस्त्यावर असतात. पुण्यामध्ये, संभाजीनगर, नाशिक, नागपूर किंवा भारतामधील इतर ज्या मोठमोठाली मेट्रो शहरं आहेत त्याच्यामध्ये किती वाहनं रस्त्यावर असतील आणि याचा परिणाम निश्चितच माणसाच्या आरोग्यावर होतो. याच्यामुळं काय होतं तर शहरामध्ये ऑक्सिजन जो आहे तो खराब होतो, त्याच्यामध्ये प्रदूषण मिसळलं जातं, म्हणजे घाण वायू जे आहेत ते कार्बन उत्सर्जन झालेले किंवा त्याच्यामुळं ह्या वायूने माणसाच्या आरोग्यावर निश्चितच याचा परिणाम होतो आणि माणसाचा खर्च किंवा माणसाचं आयुष्य जे आहे ते सुद्धा कमी होतं. आता या अशा समस्या होऊ नये म्हणून नेमकं काय उपाय आहे तर जास्तीत जास्त पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर करणे, एकाच वाहनामध्ये जास्तीत जास्त माणसं कशा प्रकारे जात असतील म्हणजे थोडक्यात रेल्वेसारख्या वाहनांचा वापर जास्त मोठ्या प्रमाणामध्ये करणे किंवा बसेस किंवा टॅक्सीचा वापर जास्त करणे, या हा मुख्य म्हणजे ट्रॅफिकसुद्धा याच्यामुळं कमी होईल आणि प्रदूषणही निश्चित मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामधून कमी होणार आहे. आता तुम्हाला ही माहिती नेमकी कशी वाटली हे आमच्या या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आपलं मत नक्की नोंदवा आणि आमचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका.